नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली तालुका हातकणंगले श्री क्षेत्र विठ्ठल बिरदेव देवस्थान पट्टणकोडोली येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक पद्धतीने भाकणूक काढण्यात आली. खेलोबा परमपूज्य राजाभाऊ वाघमोरे फरांडे बाबा यांच्या हस्ते ही भाकणूक करण्यात आली. 7 दिवस चालणाऱ्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर या भाकणुकीकडे सर्व भक्तांचे लक्ष लागले होते. भाकणुकीनुसार रोहिताचा पाऊस मुगाच्या पेरणीस अनुकूल असा काळ दिसत आहे. 2 सणानंतर उडीचा पाऊस आणि वातावरणात मनमोहक थंडावा जाणवेल. महागाईच्या बाबतीत साखर, सोयाबीन, स्मार्ट व खाद्यतेल यांच्या किमतीमध्ये चढउतार होऊन बाजारात कडक परिस्थिती निर्माण होईल असा संकेत भाकणुकीत देण्यात आला आहे. भूशास्त्रीय दृष्टिकोनातून भारतीय लष्कराचे संशोधन जगात नावलौकिक मिळवेल असा उल्लेख करण्यात आला आहे. अशा दिनांमध्ये हरित वातावरण राहील, लोक स्वतःच्या हातात काठी घेऊन स्वतःच्या मेहनतीवर उभे राहतील असा सामाजिक संदेश भाकणुकीतून देण्यात आला आहे. राजकारणाच्या क्षेत्रात देशात उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून धर्मनिष्ठ व भगव्या विचारांचे राज्य येईल अशा भाकितार्थ उल्लेख करण्यात आला आहे. सेवा कार्यात देशाची सेवा करणाऱ्यांना यश लाभेल, पण सेवा न करणाऱ्यांची स्थिती दुर्बल होईल असे भाकीत सांगण्यात आले आहे. शेवटी माझ्या गुरूंचे चरण जो घेईल त्याला मी सदैव कांबळ्याखाली घेऊन ठेवीन असे आश्वासन देवस्थानच्या भाकणुकीतून श्री विठ्ठल बिरदेव यांनी दिले आहे. या भाकणुकीचा कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने संपन्न झाला. लाखो भाविकांनी हजेरी लावून देवदर्शन घेतले. SB न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.